Tiwsa येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार येथे श्री संत अच्युत महाराज यांच्या 12व्या पुण्यतिथी महोत्सव नुकताच भव्यदिव्य प्रमाणात पार पडला. या पुण्यतिथी महोत्सवात पहिल्या दिवशी एकनाथ देवडे यांच्या हस्ते सपत्नीक तीर्थस्थापना करण्यात आली. दुपारी राजेश्वर सावरकर व संच यांच्या सुंदर भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर मंदिर मठ संरक्षण अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात श्री संत सचिन देव महाराज प्रमुख उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अनिल सावरकर, विवेक सावरकर तसेच सनातन संस्थेचे निलेश तवलारे, पनपालिया, गर्गे, सोमवंशी आदी मंडळींनी विचार मांडले. त्यानंतर श्री संत सचिनदेव महाराजांचे समारोपीय प्रवचन झाले. तर दुपारी पुन्हा श्री संत सचिनदेव महाराजांचे ज्ञानेश्वरी प्रवचन झाले. रात्री श्री हरिभक्त पारायण मयूर महाराजांचे कीर्तन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी ग्रामप्रदक्षिणा काढण्यात येऊन रघुनाथ कार्डीकर व संच यांचे श्रद्धांजलीपर भजनाचा कार्यक्रम पार पडला. 10 वाजता श्री संत अच्युत महाराजांना मौन श्रद्धांजली देऊन संतबोध मासिकांचे प्रकाशन झाले. यावेळी जनार्दन बोध गुरुजी, सुधीर दिवे, पासेबंद, डॉक्टर सावरकर यांची समायोजित भाषणे झाली. श्री संत सयाजी महाराजांचे प्रवचन आणि संत सचिनदेव महाराजांचे अमृतवाणीतून समारोपीय प्रवचन संपन्न झाले. तर कनेरकर महाराजांचे काल्याचे कीर्तन होऊन आरती, राष्ट्रवंदना, जयघोष व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विजय देवडे यांनी केले. Ramchandra Mundane, the sting operation news, Tiwsa.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.